नमस्कार मंडळी, तर आज मी निघाले कुडाळाक आणि मामाच्या आणि मावशीच्या घराचे काची आणूचे आहेत. पाऊस भरपूर होतो, रेनकोट घालू मग अजिबात आवडणार नाही, खूप गरम होता रेनकोटमुळे, पण तरीसुद्धा मी रेनकोट घातले भिजाक होता नाही म्हणून. आणि आता मी गिरणीत पोचलो, टेम्पोची वाट बघत होतो नितेशाच्या, तर थोड्या वेळातच टेम्पो इलो आणि मामान पण गिरण चालू केलेलं आहे, त्यामुळे सगळे काची आता आमकाच भरूचे होते. तर मेस्त्रीनी आणि नितेश दादाने मी सगळे काची भरलो. आणि हे आता काची नेवचे आहेत, हे मागच्या वेळेचे उरलेले काची होते, मागच्या वेळी एक खिडक्यांका वापरून झालेले काची होते. तर आता हे कट करून आणूचे आहेत उरलेल्या खिडक्यांका लावसाठी मापात. आणि नितेश दादाने व्यवस्थित बांधल्यान ते. आणि आता आम्ही निघालो कुडाळाक. तर निघालो मी, मामा, मी, मेस्त्री आणि नितेश निघालो. त्यानंतर आम्ही पोचलो कुडाळाक. कुडाळाक पोचल्यानंतर शोरूम एकदम जबरदस्त होता. आतमध्ये जास्त शूटिंग करू गावाक नाही, कारण त्यांच्या ऑफिसमध्ये वगैरे शूट करू देत नव्हते. बाहेर त्यांच्या वर्कशॉपमध्ये शूट केलं आहे. काची आम्ही दिलं त्यांच्याकडे आणि त्यांनी मिस्त्रीने त्यांच्याकडे मापा बिपा काय ते सगळं दिल्यानी आणि त्यांनी सपासप काची कापूक सुरुवात केल्यानी. आणि ते एवढे इझिली म्हणजे असं हाताळत होते काची की वाटत होतं की त्यांच्यासाठी म्हणजे खेळाचा जसं काय जसं, पण आपल्या काची खूप सांभाळून हाताळायचे लागतात, कारण जरा जरी काच लागली तरी इन्फेक्शन होऊ शकता किंवा खूप जास्त मोठी जखम होऊ शकता. ते एकदम इझिली हाताळत होते. आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये शोरूम बघितलं तर सगळे सेट लावलेले होते, ते जसे काय सोनाराच्या दुकानात दागिने लावलेले असतात तसे लावलेले होते. तर आम्ही दोन साधे ह्या घेतलं, कडये घेतलं, एक बॉक्स 300 रुपये सामान घेतलं आहे आणि मी निघालो आहे. आणि त्यानंतर आम्ही सगळे काची कटिंग केलेले काची आम्ही घेतलं आणि जे आधी दिलेले होते ते पण घेतलं. नितेश आणि व्यवस्थित बांधल्यान. आणि ही विहीर बघू शकता एकदम बिल्डिंगच्या खाली होती आणि एकदम सकल होती, जरा डेंजर वाटली माका. आणि त्यानंतर निघताना बघितलं तर रस्तो एकदम खराब होतो, भीती वाटत होती की काचे तुटतीत वगैरे की काय, पण नितेशाने व्यवस्थित बांधलेल्यान. आणि तुम्ही बघू शकतास की हे लाकडाचो एक कारखानो हा आणि त्यांच्याकडे जास्त कामगार नाही आहेत. बघू शकता तुम्ही सगळे मशनीनच वावरत होते, त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे मशनी होते लाकडासाठी. जास्त माणसं कोण दिसत नव्हती, फक्त मशनी ऑपरेट करणारी माणसं होती. आणि रस्तो बघू शकता, ह्यो रस्तो ना त्या काचीच्या वर्कशॉपकडे जाता. रस्तो एवढो बेकार होतो ना की काय सांगायचं. हे रस्तो बघून पॉलिटिकल, नॉन पॉलिटिकल आणि सगळे असे चर्चा झाले, लाडकी बहीण वगैरे. आणि त्यानंतर मिस्त्री म्हणाले काय खरा नाही, थोड्या दिवसांनी लाडक्या बहिणींका आता डबे देतले, मग लाडक्या भावानी मग काय करायचा, अशी चर्चा बरीच काय काय झाली. आणि त्यानंतर आम्ही निघालो पुढच्या एका कामासाठी. माका वाटलेला काय 2:30 वाजता घरातनं बाहेर पडले तर काय 5-6 वाजता घरात घेतलं, पण मामाचा काम था. आपल्याक वाटताला ट्रिक्सिंगचं नाटक हा, दशावतारी नाटक, तर 2 तासात सरतला, पण ह्यो तर धैकालो होतो, मामाचं काम काय संपतच नाही होता. नंतर आम्ही शिगे भरलो, शिगे भरूक गेलो तर 3-4 बंडलं होती वाटता, 4 बंडलं भरलो.
शिगेची. आणि त्यांचा पेमेंट वगैरे काय तर सगळा मिस्त्रीनेच केल्यानी. मामाने शेगीचे वेगळे पैसे मिस्त्रींकडे दिलेले आहे. आणि त्यानंतर शिगेचा माप बीप घेऊन त्याची बिला बिला बनवून आम्ही आता मग त्याच्यानंतर निघायचा होता. मिस्त्री बराच काय काय सांगत होते, असा करू काय तसा करू काय. मिस्त्रीने बाबा काय बरंच काय काय केल्यानी. त्याच्यानंतर हे असे भरलो आम्ही टेम्पोत आणि ते रुमाल वगैरे बांधल्यान. ॲक्च्युली खरं तर असं ह्या अलाउड नाही हायवेक, पण तरीसुद्धा आम्ही जास्त वेग हायवेक नव्हतो क्रॉस करून आम्ही आतल्या रस्त्याक गेलो. त्यानंतर आम्ही पावशेत वडापाव घालो. वडापाव एक नंबर होतो आणि तुम्ही शॉर्ट एक अपलोड केले, चेक करू शकतास. आणि त्यानंतर खरा तर मिस्त्रींका लय तलब होती, मिस्त्री वैतागत होते. चाय पित चाय पिल्यानंतर मिस्त्री शांत झाले. नंतर एकदम शांत होते, नीट बोलत होते. नाहीतर आधी काय मिस्त्री काय खरा नाही, आमका ऐकानच घेत नाही होते. त्यानंतर आम्ही सगळा घेऊन कट्ट्यार गेलो आणि वडापावची टेस्ट एवढी चांगली होती ना की जेव्हा कट्ट्यार इले आणि माका चायनीजचो वास येलो ना तेव्हा वडापावची टेस्ट माझ्या तोंडासून गेली. त्यानंतर आम्ही शिगे उतरलो, काची बिची मामाचे होते ते उतरलो आणि मावशीच्या घराचे काची आम्ही असे सेपरेट घेतलो आणि थंयसून आम्ही निघालो घराकडे. पण त्या अगोदर आम्ही अजून एक काम केलं, त्या म्हणजे असं होतं की फळी आणि वाशे होते दरवाजा बनवसाठी मावशीच्या घराचे, तर ते सुद्धा आम्ही टेम्पोत भरलो आणि थंयसून आम्ही सगळेच निघालो मावशीच्या घराकडे जाऊ. कारण रस्त्यावर टेम्पो लावलेलो होतो आणि सगळा सामान ह्या कुणग्यातनं नेवचा होता आणि रात्र असल्यामुळे माका शूट नाही करूक गावला, पाऊस पण होतो. त्यामुळे ह्या बघू शकता सगळे वाशे, त्याच्यानंतर काची फळये वगैरे सगळं सामान आम्ही मावशीच्या घरात आणून टाकलो. तर माका वाटलेला 2 तासात सरतला, पण ह्यो धैकालो निघालो आणि 7-8 तास लागले घराकडे येऊसाठी. तर रात्रीचे माका 9:30 वाजले, घरातनं मी 2:30 वाजता निघालेलं आहे. पण ठीक आहे, आजचा काम एवढाच होता, जरा जास्तच होता आणि पावसामुळे कंटाळा येता, बाकी काय नाही. चला.